ही मस्त हो का, हातावर पण भुगा होत्या, इतकी पिट्टासारखी झाल्यात आणि तेल पण नाही जास्त. या मिठाच्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत त्या. नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज खारी शंकरपाळी मिठाची सपक बनवणार आहे. तिखट टाकणार नाही, लहान मुलं खात्यात म्हणून तिखट टाकणार नाही. मिठाचीच शंकरपाळी मैद्यापासून बनवायची, ती कशी बनवणार आहे ती तुम्हाला आज मी सांगते. चला तर मग त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून. एक वाटी मैदा चाळणीनं चाळून स्वच्छ घेतलेला आहे आणि पोहे खायचा अर्धा चमचा मी जिरी घेतलेली आहे आणि एक चमचा कॉर्न फ्लॉवर घेतलेला आहे कुरकुरीत होण्यासाठी, नसला तरी पण चालतो. आणि एक चमचा पोह्याचा मीठ घेतलेला आहे, मीठ तुमच्या चवीनुसार घाला. आणि एवढी थोडी कमी एक वाटी कणिक घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेला आहे मी. आणि तूप नसलं तरी डालडा घेऊ शकता, डालडा नसला तरी पण तेल घेऊ शकता, तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. चला, आणि धनजिरीची एक चमचा पूड घेतलेली आहे, मिक्सरातनं कुटून घेतलेली आहे. चला तर मग आता कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. चला तर मग मिठाची शंकरपाळी कशी बनवायची ती आपण बघू. आता ही धनजिरीची पुडी ताटातच ठेवलेली आहे मी. ही मैदा ह्या ताटात ओतलेला आहे, एक वाटी अशी वाटी, आणि एवढी कणिक घेतलेली आहे, ही पण ताटात ओतणार आहे. ही वाटी छोटी आहे, ही वाटी मोठी आहे आपली भाजी खायची रोजची. आणि एक चमचा ही कॉर्नफ्लॉवर ह्यात टाकते आणि हे मीठ पण एक चमचा चवीनुसार टाकायचं तुमच्या तुमच्या. आणि ही जिरी पण ह्यात टाकणार आहे. आणि ही तूप गरम करून जरा घेतलेला आहे मी. आता ही ह्या मैद्याला तूप लावून घ्यायचं मस्तपैकी. असं तूप पण मी भरपूर घेतले, खुसखुशीत व्हाय पाय. असं ही मैद्याला मिक्स करून तूप ही सगळं लावून ठेवायचं. असं मस्त मैद्याला आपलं तूप लावायला चालू आहे. मस्त असं मुटकं व्हायसारखं झालंय बघा ह्या का. मिठाची शंकरपाळी मस्त लागतात खायला. तिखट लेकरं ही खाते ती म्हणून तिखट नको म्हणलं.
ही तूप लावून असा मस्त मुटका बनला बघा आपल्या पिठाचा, न पाणी घालता तुपालाच नुसता असा मुटका बनलेला आहे. आता मी यात पाणी ओतणार आहे. पाहिजे तेवढं पाणी ओतत राहायचं, जास्त पाणी ओतायचं नाही. हळूहळू थोडं थोडं पाणी ओतत राहायचं आणि पीठ असं मळत राहायचं. थोडं थोडं पाणी घालायचं. पाणी उगं ह्याला थोडंच लागतंय, लय पाणी लागतच नाही. मस्तपैकी आपलं पीठ मळून तयार झालंय. ह्याला 10 मिनिटं ही मुरू द्यायची काहीच गरज नाही, लगेचच मी करून टाकणार आहे. आणि थोडंसं तेल पण वरून लावायचं. मगाशी मी तुम्हाला नव्हतं सांगितलं, पण आता अशी थोडंसं तेल लावाय घ्यायला लागले ह्याला वरून, म्हणजे हाताला चिटकत नाही काय. मस्तपैकी तेल लावून आपलं पीठ मळून तयार झालं. आता मी शंकरपाळी लाटायला घेते. कशी लाटायची ती तुम्हाला सांगते. मस्तपैकी हो का असं पीठ मळून झालेलं आहे आपलं. अशा आकाराचं पीठ आपलं मळून झालंय. अशी थोडासा असा उंडा घ्यायचा छोटासा आणि असा करायचा हातावर. असा मस्तपैकी गोल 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 उंडा करून घ्यायचा, छोटासा उंडा गोळा असा छोटासा करून घ्यायचा. आणि आता ही लाटण्यानं लाटून घ्यायचा.
थोडंसं ह्या पळपुटाला पण असं तेल लावायचं, म्हणजे ह्याला चिटकत नाही, ह्याला पण जरासं लावायचं. आणि ह्याच्यावरही आपला उंडा केलेला ठेवायचा आणि असा लाटायचा मस्त चपातीसारखा. अशी लाटायचा, पातळ लाटायचा, जाड लाटायचा नाही. मस्तपैकी आपली ही लाटून तयार झाली लाटी उंडा केलेल्याची. आता ही चाकून कट करते मी. हे असं चाकून कट करायचं. आणि तुम्हाला जर असं तेल लावून लाटाय नाही आलं तरी पण तुम्ही पीठ लावून पण लाटू शकता, काही होत नाही. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. ही झाली बघा आपली ही शंकरपाळी. आता काढून ताटात घ्यायची एका. ही अशी टाकायची ताटात. आणि एक एक जर नाही तुम्हाला टाकाय जमलं तर असं सुद्धा टाकू शकता तुम्ही, काही चिटकत नाही काय नाही. पहिली तेल लावून मी लाटी लाटली गोळा. आता ही दुसरा गोळा घेतलाय. आता ही पीठ लावून लाटणार आहे. गव्हाचं पीठ घ्या, मैदा घ्या, कुठलंही तुम्हाला आवडेल असं घ्या, कुठलंही घेतलं तरी चालतंय. ही अशी लाटून घ्यायची पीठ लावून पण, आणि अशी लाटायची पातळ पातळ लाटली की कुरकुरीत छान होती. अजून जरासं असं पीठ टाकते, अशी लाटायची परत पीठ टाकून पण. ती तेल लावून केली जरा ही झाली, पीठ लावूनच छान लाटून होतंय. आता ही चाकून कट करते शंकरपाळी. मस्त जिरी पण दिसायला लागली बघा, खायला टेस्ट येणार आहे. तुम्हाला लहान मोठी कशी पाहिजे तशी तुम्ही शंकरपाळी ही करू शकता.
आता ही शंकरपाळी काढून मी ताटात ठेवते, तोपर्यंत तेल तापतंय आपलं कढईत. तेल तापायला ठेवलंय. तेल तापलेलं आहे चांगलं. आता शंकरपाळी मी टाकते. मस्त अशी तळायला लागले ती. असं उलटण्यानं मिक्स करत राहायचं, एकसारखी तळते ती. आणि लालसर जरा कलर येऊ द्यायचा. आपला बिस्किट टाईप गव्हाळ कलर आलेला आहे मस्तपैकी. छान शंकरपाळी झाली बघा तळून, आणि कलर पण मस्त आलेला आहे. मस्तपैकी आपल्या बिस्किट कलरच्या शंकरपाळ्या तळून तयार झालेल्या आहेत. आता सगळ्या मी अशा तळून तुम्हाला दाखवते. व्हिडिओ जास्त लांब होईल म्हणून मी शॉर्टकटमध्ये तळून तुम्हाला दाखवते. मस्त असा बिस्किट कलर यायला लागलेला आहे बघा. आपल्या मिठाच्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत त्या. एकदम कलर पण मस्त आलेला आहे, बिस्किट कलर. मस्त आपली मैद्यापासून शंकरपाळी तळून तयार झाली मस्त. हो का, हातावर पण भुगा होत्या, इतकी पिट्टासारखी झाल्यात आणि तेल पण नाही जास्त.